देशाला खंबीर नेतृत्वाची गरज आहे असं सांगत राज ठाकरेंनी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. येत्या विधानसभेच्या कामाला लागा असं मनसैनिकांना आवाहन करून त्यांनी आपलं भाषण थांबवलं. राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिल्यानं साहजिकच चर्चा चालू झाल्या. 2014 साली राज ठाकरेंनी भाजपला आणि मोदींना आपला पाठिंबा दिला होता, पण एनडीएच्या विरोधात आपले उमेदवार मैदानात उतरवून विरोधात निवडणूक लढवण्याची खेळी सुद्धा केली होती. 2019 साली लोकसभेच्या मैदानात उमेदवार न उतरवता राज ठाकरेंनी तेव्हाच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीला पाठिंबा दिला होता. लोकसभेनंतर त्यांनी सोनिया गांधींची भेटही घेतली होती आणि मनसे आता आघाडीमध्ये सामील होणार असं बोललं गेलं. पण दरम्यानच्या काळात चौकशीचा ससेमेरा राज ठाकरेंच्या मागे लागला आणि विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत राज ठाकरेंची तलवार ही म्यान झाली होती. या निवडणुकीत 101 जागांवरती मनसेनं विधानसभेचे उमेदवार हे उभे केले होते. आता देखील राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा देऊन विधानसभेचे आराखडे बांधलेत, पण असे आराखडे बांधून राज ठाकरे जिंकलेत की हरलेत की या दोन्ही गोष्टी न घडता राज ठाकरे फसलेत. कारण इतिहास पाहायचा तर 2014च्या लोकसभेत मोदींना पाठिंबा देऊन उमेदवार उभं करण्याचा निर्णय मनसेच्या पथ्यावरती पडलाच नव्हता. 2019 साली मोदींना विरोध केला, पण विधानसभेत राज ठाकरेंना त्याचा फायदा घेता आला नव्हता. ते आघाडीतनं लढले असते तर लावरे तो व्हिडिओचा राजकीय फायदा त्यांना घेता आला असता असं बोललं गेलं. विधानसभेवर लक्ष ठेवून लोकसभेला सामोरे जाण्याचे प्रयत्न ही मनसे करत आली आहे आणि त्यामुळेच मनसेची लोकसभेची भूमिका या गोष्टीचा विचार करताना विधानसभेचं आगामी गणित सुद्धा आपल्याला पाहावं लागतं. त्यामुळे या व्हिडिओतनं पाहूयात की राज ठाकरे जिंकले, हरले की फसले. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर सुरुवात करूयात ती राज ठाकरे जिंकले का या प्रश्नापासून. राज ठाकरेंनी आपल्या भाषणातनं कुठेतरी स्वतःची इमेज जपण्याचा प्रयत्न केला असं म्हणता येईल, कारण त्यांनी मांडलेल्या दोन अशा महत्वाच्या गोष्टी. सुरुवातीला त्यांनी अमित शहांसोबत झालेल्या भेटीचा आणि चर्चेचा संदर्भ सांगितला. गेल्या वर्षभरापासून एकनाथ शिंदे आपण एकत्र आलं पाहिजे असं ठाकरेंना म्हणतायत, भाजपचे नेते एकत्र आलं पाहिजेत असंही म्हणतायत. मग अशा वेळी आपणच अमित शहांना फोन करून त्यांची भेट घेतली. या भेटीमध्ये एकत्र येण्याची चर्चा झाली, पण पुढे राज्यसभा की विधान परिषद अशाही चर्चा झाल्या. हे सांगत असताना राज ठाकरेंनी भाजपकडून कमळाच्या चिन्हावर राज ठाकरेंचे उमेदवार उभं करणार असल्याची ऑफर होती हे देखील स्पष्ट केलं. पण हे चिन्ह मी स्वबळावर कमावलेलं चिन्ह आहे असं सांगत इंजिन या आपल्या चिन्हासोबत तडजोड करणार नाही हेही राज ठाकरेंनी स्पष्ट केलं. आता झालेली दुसरी गोष्ट, ती म्हणजे शिवसेनेत मनसे विलीन करून राज ठाकरे शिवसेनेचे प्रमुख होणार या चर्चांना राज ठाकरेंनी पूर्णविराम दिला. अशा प्रकारे पक्ष पाहिजे असता तर तेव्हाच घेतला असता. 32 एक आमदार, 6-7 खासदार तेव्हा आपल्या सोबत होते, पण मला पक्ष फोडायचा नव्हता असं विधान राज ठाकरेंनी केलं. यासोबतच कोणाच्याही हाताखाली काम करायचं नाही हे सुद्धा निक्षून सांगितलं. बाळासाहेब ठाकरे सोडून मी कुणाच्या हाताखाली काम केलं नाही हे सांगायला सुद्धा राज ठाकरे विसरले नाहीत. अर्थात ही दोन विधानं पाहिली तर आपल्या भूमिकेला समर्थन मिळवण्यासाठी राज ठाकरेंनी अचूक खेळी खेळली आहे असं दिसतं. एकतर बिनशर्त पाठिंब्यामुळे राज ठाकरेंवर टीका होणार याची जाणीव निश्चितपणे राज ठाकरेंना होती. मग अशावेळी भूमिका पाहून पाठिंबा न की मला हे हवं ते हवं यासाठी पाठिंबा हे नरेटिव्ह त्यांनी तयार केलं. हे नरेटिव्ह तयार करत असताना राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदासाठी भाजप सोबतची युती तोडली म्हणजे काहीतरी त्यांना हवं होतं म्हणून सोबत गेले नाहीत, न की लोकांसाठी भूमिकेसाठी गेले हे सुद्धा अधोरेखित केलं. आता राज ठाकरेंच्या याच भूमिकेमुळे राज ठाकरे सध्या जिंकलेत असं म्हणता येतं, कारण गेल्या 3 ते 4 वर्षात कोणत्या तरी पदासाठी सत्तेत जात असताना, पक्ष हे फोडले जात असताना राज ठाकरे फक्त भूमिकेला पाठिंबा देतात असं चित्र मनसैनिकांमध्ये राज ठाकरे उभा करू शकले. याशिवाय सत्तेसाठी किंवा आकड्यांसाठी राज ठाकरे हा माणूस स्वार्थी नाहीये. राज ठाकरेंना कमळ चिन्हावर आपले लोक उभं करता आले असते अथवा राज्यसभा आणि विधान परिषदेत आवश्यक ती संख्या मिळवता आली असती, पण राज ठाकरेंनी ते मात्र केलं नाही. कारण पक्ष फोडाफोडीच्या राजकारणात राज ठाकरे कुठेतरी वैचारिक भूमिकेचं राजकारण करतायत हे राज ठाकरेंना त्यांच्या आजच्या भाषणातनं दाखवून देता आलं. मात्र हे करत असताना दुसऱ्या बाजूला पाठिंबा देऊन सत्तेचं बळ देखील राज ठाकरेंना वाढवून घेता येऊ शकतं. लोकसभेला मोदींच्या बाजूने, महायुतीच्या बाजूने निकाल लागला तर राज ठाकरे आपला आकडा विधानसभेत वाढवून घेऊ शकतात ही शक्यता उरतेच. राज ठाकरे जिंकले का असं म्हणायचं तर मोदींच्या समर्थनार्थ मी पाठिंबा देतोय, माझा पाठिंबा विचारांना आहे, 370ला पाठिंबा तर नोटबंदीवरती टीका, जे योग्य ते योग्य, जे अयोग्य ते अयोग्य अशी माझी भूमिका असेल. ही गोष्ट लोकांच्या पचनी पाडण्यात राज ठाकरे किमान मनसैनिकांसमोर तरी यशस्वी ठरलेत असं म्हणता येतं. आता पाहूयात दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. राज ठाकरे हरले का? राजकारणात 1 + 1 2 नसतं असं म्हणतात, पण राजकारणात 1 + 1 0 नसतं हे सुद्धा तितकंच खरंय. राज ठाकरेंनी महायुतीच्या सोबत जाताना किमान 1 + 1 2 करण्याची गरज होती, कारण अगदी काही जागांवर मनसे लोकसभा लढली असती तर पक्षाचे जनतेतनं निवडून गेलेले 1 ते 2 खासदार झाले असते. याचा फायदा त्यांना निश्चितच झाला असता, कारण निवडणुकीपुरत्या पाठिंब्याची गरज निवडणुकीच्या दिवशी 5 वाजता संपते, पण निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींची गरज पुढच्या 5 वर्षांसाठी राहते. हे सोपं गणित राज ठाकरेंना देखील निश्चितपणे कळतच असावं. नैतिकतेचं राजकारण करत असताना राज ठाकरे प्रॅक्टिकल राजकारणात मात्र बॅकफुटला गेले असं म्हणायला सध्या स्कोप राहतो, कारण 1 ते 2 जागा सुद्धा राज ठाकरेंच्या मनसेला अगदी बळ देणाऱ्या ठरू शकल्या असत्या.
मुंबई असेल अथवा नाशिक असेल, या ठिकाणी राज ठाकरेंच्या मनसेचे जर खासदार निवडून आले असते तर साहजिकपणे मुंबईची महानगरपालिका आणि नाशिकच्या महानगरपालिकेमध्ये राज ठाकरेंना पुरेसे यश पुन्हा मिळवता आलं असतं. राज ठाकरेंचं किंवा ठाकरेंच्या राजकारणाचं मूळ यश हे मुंबई महानगरपालिकेत राहिलेलं आहे. हे यश खासदार आमदारांचं बळ वाढवून राज ठाकरेंना घेता येऊ शकलं असतं. आगामी लोकसभेत शिवसेनेचा उबाठा गट पराभूत झाला, मुंबईमध्ये म्हणावं तसं यश उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळवता आलं नाही तर मुंबईची मोठी राजकीय स्पेस राज ठाकरेंना मिळू शकते. पण अशावेळी दिल्लीमध्ये किमान पक्षाची बोलणी करू शकेल असे खासदार राज ठाकरेंना या लोकसभेतनं पुढे निश्चितपणे आणता आले असते. थोडक्यात जागा न घेण्याचा राज ठाकरेंचा निर्णय हा प्रॅक्टिकली चुकलाय असं म्हणावं लागतं. पण त्याच सोबत महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय चुकला का, तर याचं उत्तर पक्ष म्हणून मनसेसाठी हा निर्णय किती योग्य आहे ते पाहावं लागतं. मनसेने पाठिंबा देऊन एक प्रकारे सत्ताधारी पक्षाच्या लाभार्थ्यांमध्ये जाण्याची सोय केली आहे हे खरंय, पण विधानसभेला कोणती भूमिका राज ठाकरे घेणार यावरती नेमकं बोलता येईल. कारण विधानसभेला मनसे स्वतंत्र लढली तर मोदींच्या आजच्या पाठिंब्याची चर्चा ही तेव्हा सुद्धा होणार आणि याच भूमिका बदलांचा फटका राज ठाकरेंना निश्चितपणे बसू शकतो. त्यामुळेच राज ठाकरे हरले असं म्हणायला स्कोप राहतो. तहात राज ठाकरेंनी योग्य तो भाव न घेताच मैदान सोडून दिलं म्हणून राज ठाकरे पक्षहितासाठी हरले असं म्हणणं योग्य ठरेल. आता येतं तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर, राज ठाकरे फसले का? तर याचं उत्तर राज ठाकरेंच्या आजवरच्या इतिहासातनं मिळतं. स्वतःच्या हिमतीवरती राज ठाकरेंनी मनसे पक्ष काढला, तो तब्बल 18 वर्ष चालवला आणि राजकारणात मोकळी स्पेस निर्माण झाल्यानंतर राज ठाकरेंनी स्वतंत्रपणे लढत आपली तलवार म्यान केली. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एकूण 6 पक्ष आहेत. इतक्या विक्रमी संख्येनं पक्षीय राजकारण असणारा महाराष्ट्र हे कदाचित एकमेव राज्य असावं, पण या पक्षांपैकी कोणता तरी पक्ष कोणत्या तरी एका पक्षाची राजकीय स्पेस व्यापतो हा इतिहास राहिलेला आहे. मग अशा वेळी राज्याचं चित्र 2 राष्ट्रीय पक्ष जसं की गुजरात, कर्नाटक, 2 प्रादेशिक पक्ष जसं की तामिळनाडू किंवा प्रादेशिक आणि राष्ट्रीय पक्ष जसं की युपी, बिहार असं तयार होतं. महाराष्ट्रात सध्या 4 प्रादेशिक पक्ष आणि 2 राष्ट्रीय पक्ष आहेत. अशा वेळी कुठेतरी मनसेला या राजकीय अस्थिरतेचा फायदा निश्चितपणे घेता आला असता. ही राजकीय स्पेस बाळासाहेब ठाकरेंनी हेरली होती आणि महाराष्ट्रात प्रादेशिक पक्षांची पुनर्रचना केली होती. राजकीय विश्लेषकांच्या मते कुठेतरी राज ठाकरेंना महाराष्ट्रातल्या राजकीय अस्थिरतेचा फायदा घेऊन तडजोडी करणाऱ्या पक्षांना कंटाळलेल्या नवमतदारांना बांधून घेण्याची संधी होती. पक्षफुटीनंतर राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेसह भाजप आणि काँग्रेस, राष्ट्रवादी तसंच उद्धव ठाकरेंवर टीका करून तीच स्पेस निश्चितपणे घेतली होती. पण आता मात्र पाठिंब्याच्या राजकारणामुळे पदरी काहीच न पडता पुन्हा एकदा तुम्ही त्या बाजूचे की ह्या बाजूचे होण्याची वेळ राज ठाकरेंवर आली आहे आणि त्यामुळेच राज ठाकरे फसले असं देखील आपल्याला म्हणता येतं.
तुम्हाला काय वाटतं, महायुतीला बिनशर्त पाठिंबा देऊन राज ठाकरे जिंकले, हरले की फसले? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.